लंडन येथील महाराष्ट्र मंडळाला एक मोठी भेट मिळाली आहे. मंडळाची चर्च ऑफ इंग्लंडच्या इमारत जी आतापर्यंत भाडे तत्वावर होती, ती आता विकत घेण्याची संधी मिळाली आहे. यासाठी आवश्यक असलेला पाच कोटी रुपयांचा निधी राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या पुढाकाराने आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उपलब्ध झाला आहे. याबाबत महाराष्ट्र मंडळ लंडनचे ट्रस्टी वैभव खांडगे यांनी माहिती दिली आहे.
सुरू. नमस्कार.
Silence please.
नमस्कार, मी वैभव खांडगे, ट्रस्टी, महाराष्ट्र मंडळ लंडन. आज विदेशात राहणाऱ्या महाराष्ट्रीयन जनतेसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या बाहेर विविध कार्यासाठी गेलेले, इंग्लंडमध्ये स्थायिक असलेले मराठीजन, जवळपास एक लाख असे मराठीजन इंग्लंडमध्ये आहेत. महाराष्ट्र मंडळ लंडन हे जगातलं सगळ्यात जुनं भारताबाहेरचं मंडळ. एकोणीसशे बत्तीसची स्थापना, त्र्याण्णव वर्ष हे मंडळ ज्या वेळेला Mahatma Gandhi second round table कॉन्फरन्ससाठी इंग्लंडला इंग्रजांशी वाटाघाटी करण्यासाठी गेले होते, त्यावेळेला त्यांचे स्वीय सहाय्यक नची केळकर यांनी या मंडळाची स्थापना केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, बॅरिस्टर जयकर असतील, अशा अनेक महान व्यक्तींनी महाराष्ट्र मंडळाचं सदस्यत्व अतिशय आनंदाने जबाबदारी पार पाडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाताने लिहिलेल्या मीटिंगच्या मिनिट्ससुद्धा आज महाराष्ट्र मंडळाकडे ठेवा म्हणून आहेत. तर असं हे महाराष्ट्र मंडळ लंडन, त्याच्यावरती आज आनंदाचा क्षण असा की आज ती महाराष्ट्र मंडळाची बिल्डिंग, चर्च ऑफ इंग्लंडची बिल्डिंग एकोणीसशे एक्क्याण्णवपासून मंडळाकडे भाडे करारावर होती आणि ती बिल्डिंग विकत घेण्याची संधी गेल्या अडीच वर्षापूर्वी आपल्याला निर्माण झाली. अवघी पन्नास क पन्नास करोड किंमत असलेली बिल्डिंग अवघ्या पाच करोड रुपयामध्ये आपल्याला मिळणार होती. अशा संधीच्या वेळेला नेमका हा निधी कमी वेळामध्ये कसा उपलब्ध करायचा, हा पेच प्रसंग महाराष्ट्र मंडळापुढे निर्माण झाला. त्यावेळेला अडीच वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, त्यानंतर मा सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्याकडे हा प्रस्ताव कसा घेऊन जायचा हा पेच प्रसंग आमच्यापुढे होता. मी स्वतः जुन्नर येथून असल्यामुळे आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, तत्कालीन आमदार अतुल शेठ बेनके यांच्याकडे आणि शरद सहकारी बँकेचे चेअरमन श्री देवेंद्रभाई शहा यांच्याकडे गेलो असता त्यांनी योग्य असे मार्गदर्शन करून आदरणीय नामदार सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याकडे गेलो असता साहेबांनी मला अजितराव अजितदादा पवारांकडे घेऊन गेले, त्यांच्याशी त्यांच्यासमोर हा प्रश्न मांडला आणि याचं ऐतिहासिक महत्त्व दादांना समजून सांगितलं. त्यानंतर दादांनी तो प्रश्न मनावर घेऊन आपण कमी वेळामध्ये हा निधी कसा उपलब्ध करू शकतो या सगळ्याचं नियोजन करून मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्याच्यामध्ये आनंदाची क्षण दुसरा असा की मराठी भाषेला अभिजात दर्जेचा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. ही मराठी भाषा आपली जगभरात कशी नेता येईल हे या नेते मंडळींनी त्यांच्या विचाराने लाँग टर्म विजन आखून की लंडनमध्ये आपलं मराठी भाषेचं केंद्र असावं हा विचार मांडला. त्यानंतर आत्ताच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा मराठी भाषेच्या निधीमधून पाच कोटी रुपयाचा धनादेश परवा महाराष्ट्र मंडळाकडे सुपूर्द केला. आज आज मी कृतज्ञ होऊन नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो आहे की त्यांच्या मार्गदर्शनामुळे हे सगळं शक्य होऊ शकलं आणि भूतो न भविष्यती असा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. आज आपली मराठी भाषेचा झेंडा जगभरात फडकवण्यासाठी लंडनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी केंद्र अशी स्थापना महाराष्ट्र शासनाने त्या बिल्डिंगमध्ये केली. याबद्दल मी आभार मानतो आणि कृतज्ञ आहे की आदरणीय नामदार साहेबांचं मार्गदर्शन असंच महाराष्ट्र मंडळाला आणि जगभरातल्या अनेक मंडळांना, जसं त्यांनी सांगितलं मॉरिशसच्या मंडळामध्ये साहेबांनी एक दिवस देऊन त्यांनाही मार्गदर्शन केलं. सगळ्या देशांमध्ये आपले मा महाराष्ट्र मंडळ आहेत, या सर्व मराठी जनांना एकत्र आणून त्या त्या देशांमधले बायलॅटरल रिलेशन्स हे कसे स्थापित होतील, तिकडून इन्व्हेस्टमेंट आपल्या देशामध्ये राज्यामध्ये कशा येतील, कल्चर संस्कृती यांची देवाणघेवाण कशी होईल आणि इथल्या तरुणांसाठी रोजगार कसा निर्माण होईल, हा विचार नेहमी आदरणीय नामदार साहेबांचा आणि आपल्या नेते मंडळींचा असतो. ह्या विचारातूनच प्रेरित होऊन माझ्यासारखे तरुण जगभर काम करतात आणि त्यातूनच तीच प्रेरणा आम्हाला मिळते. मी आदरणीय नामदार साहेबांचे पुन्हा एकदा विशेष आभार मानतो. अतुल शेठ बेनके आणि चेअरमन साहेब देवेंद्रजी शहा यांचे विशेष आभार मानतो. आदरणीय अतुलदादा बेनके यांनी हा जो प्रश्न विचारला की आपण मराठी भाषेसाठी एक करार त्यावेळेला भाषामंत्री दीपकजी केसरकर होते त्यांच्याबरोबर केला. मराठी भाषा लंडनमध्ये किंबहुना इंग्लंड आणि युरोपमध्ये शिकवण्यासाठी बालभारतीबरोबर केलेला हा करार आहे. त्या कराराचं स्वरूप असं आहे की पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम म्हणजे जे second generation third generation Maharashtrian आहेत त्यांच्या मुलांना मराठी भाषा शिकता यावी.
त्याचबरोबर जे इंग्रज आहेत, तिथले त- मूल निवासी ब्रिटिश आहेत, युरोपियन आहेत, ज्यांना मराठी भाषेबद्दलचं आकर्षण आहे, त्यांना ती मराठी भाषा शिक शिकता यावी म्हणून पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम, त्यामध्ये पहिली दुसरी हा बेसिक, तिसरी हा इंटरमिडिएट आणि चौथी पाचवी हा ॲडव्हान्स्ड, म्हणजे मराठी भाषा एखादा इंग्रजी माणूससुद्धा बोलू शकेल एवढा अभ्यासक्रम आपण तिथे शिकवणार आहोत. त्या सर्टिफिकेटचा फायदा तिथल्या विद्यार्थ्यांना जसं स्पॅनिश, जर्मन किंवा इतर अदर लँग्वेजेस शिकल्यानंतर जे पॉईंट्स मिळतात केम्ब्रिजमध्ये, ऑक्सफोर्डमध्ये किंवा हार्वर्डमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी, ते पॉईंट्स त्यांना मिळतील. त्याचं ॲक्रिडेशन महाराष्ट्र शासन आणि बालभारतीकडनं आपल्याला मिळणार आहे. त्यासाठीची टीम, शिक्षकांची टीम आपण तिथे उभी करतो आहोत. तर हा जो करार आहे हा अतिशय महत्त्वाचा करार आहे आणि मराठी भाषेला विशेषतः अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर त्यापूर्वी झालेला हा करार हा मराठी भाषेला जगभर पसरवण्यासाठी आपल्याकडं असलेलं संत साहित्य, ज्ञान आणि आपली नामदार साहेब दिलीपरावजी वळसे पाटील साहेब ज्या वेळेला लंडनला आले होते, त्यांनी स्वतः महाराष्ट्र मंडळ लंडनच्या बिल्डिंगला भेट देऊन त्या बिल्डिंगची पाहणी केली होती. तिथल्या गरजा, तिथल्या व्यवस्था, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर याची बारकाईने चौकशी केली होती. त्यावेळेला आमचे बोर्ड ऑफ ट्रस्टीज, सर्व रिस्पेक्टेड मेंबर्स अवेलेबल उपस्थित होते. या सर्वांनी आदरणीय नामदार साहेबांचं मार्गदर्शन घेतलं. त्यासाठी बिल्डिंगसाठीचा फंड तर हा महत्त्वाचा भाग होताच, त्याचबरोबर वेगवेगळ्या गतिविधी, कार्य, काय काय कार्य चालतं मंडळाचं, हे सगळ्याची साहेबांना स्वतः जाणीव होती. पूर्वीचे ट्रस्टी नवाते साहेब यांचे यांच्याशी साहेबांचे वैयक्तिक संबंध होते महाराष्ट्र मंडळ असल्यामुळे, त्यामुळे साहेबांना मन मंडळाबद्दलची पूर्णतः जाणीव होती. आणि हे मंडळ उभं राहून आज देशातून जाणारे विद्यार्थी असतील, I T क्षेत्रात जाणारे आपले तरुण असतील किंवा व्यवसाय करण्यासाठी जाणारे आपले तरुण असतील, यांना कसं तिथं व्यवस्था उपलब्ध होईल, मार्गदर्शन होईल, या सगळ्यासाठीचं मार्गदर्शन आदरणीय नामदार साहेबांनी केलं होतं. त्याबद्दलही मी मंडळाच्या वतीने मी त्यांचे विशेष आभार मानतो. आणि त्या मार्गदर्शनामुळं आजचा हा सोन्याचा दिवस, आजी सोनियाचा दोन वर्षे अमृताचा घनू, हा सोन्याचा दिवस आम्हाला लंडनमध्ये बघायला मिळाला, याबद्दल मी विशेष आभार मानतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.